चालू आहे.
लाईव्ह चालू आहे.
दोन.
आता
थांब, एक मिनिट होल्ड कर. थांब थांब, गडबड करू नको. थांब थांब.
बाजूला उचल.
लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे, चालू आहे.
लाईव्ह चालू आहे.
दोन.
आता हे बघा, हे आपलं इथं गेट आहे.
हां, इथून आत येणार.
इथनं आपण आत येणार, इथून आत येणार,
इकडे.
नाही, इथनं इथनं येणार.
ते कॅमेरा
आणि हे मगाशी आपण ते हुडकत होतो आणि गेटच्या समोर आहे.
म्हणजे बरोबर गेटच्या समोरच आहे. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar Wildlife Rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता विश्वभारती कॉलनी लक्षवेध वसाहत या एरियामध्ये आले. त्या ठिकाणी मगाशी आम्ही येऊन गेलो होतो, दोन घोणस जातीचे साप होते, पण ते आम्हाला सापडले नाही मगाशी. परत आता आम्ही आता बारा वाजायला आले जवळजवळ आणि परत त्यांना दिसले साप. त्यांच्या पार्किंगमध्ये आहेत, तिथं कॅमेरामध्ये इथं दिसते सी सी टी व्हीमध्ये.
कॅमेरामध्ये
या ठिकाणी दोन विषारी घोणस जातीचे साप आहेत.
नको नको हे
तर आपण सी सी टी व्हीमध्ये बघितलं तर हा एरिया आहे.
नको.
आहे का?
तर आता बघूया आपल्याला त्याला कसं रेस्क्यू करता येईल.
पुढं तुझ्या बाजूला तिला पकडायचं. थांब, एक मिनिट होल्ड कर. थांब थांब, गडबड करू नको. थांब थांब.
बाजूला उचला.
जरा ए
तर या ठिकाणी सिच्युएशन अवघड झालेली आहे. दोन्ही साप आपल्याला एका वेळेला पकडायचे होते, त्यामुळं माझ्याबरोबर शोएब दादा होता आणि तो व्हिडिओ न करता मी व्हिडिओ दुसऱ्यांकडे करायला दिला आहे.
धरल्यात, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
आणि शोएब दादांना आणि मी दोन्ही साप रेस्क्यू करतोय.
सरपंच सरपंचाला पाठवलेलं आहे.
शोएब दादाच्या हातात एक साप आहे, तो आता पॅक करणार आहे. माझ्याकडे जो साप होता टॉंगमध्ये तो मी त्याला पॅक केलेला आहे आता ट्रॅपमध्ये, आणि आता आपण दुसऱ्या ट्रॅपमध्ये शोएब दादा साप पॅक करणार आहे.
होय होय.
ती पोरगी ते मांजर बघायला गेली.
काय आहे सर ते?
कोणच आहे
प्युअर कोणाचं आहे?
होय, गोवनच प्युअरच असते.
प्युअर.
ओरिजिनल प्युअर ते नव्ह आता ही दोनच.
ओके, तर आता आपण या दोन सापांना रेस्क्यू केलं आहे. तर सध्या थंडीचे दिवस चालू झालेत आणि या दिवसांमध्ये घोणस जातीच्या सापांचा मेटिंग सीझन चालू होतो. तर हे साप आपल्या इथं भरपूर प्रमाणात बाहेर पडतात, त्यामुळं सर्वांनी या दिवसामध्ये काळजी घेऊन राहिलं पाहिजे. आणि हे जे आता आपण बघितलं ते दोन नर सापांचं फाईट चालू होती एका मादीला मिळवण्यासाठी. तर आपण हे कधी डिस्टर्ब करत नाही, पण आत्ता आपल्याला हे पकडावं लागलं कारण का हे साप घराच्या आतमध्ये होते, त्यामुळं आपल्याला या दोन सापांना पकडावं लागलंय. तर आपण या ठिकाणी या सापांबद्दल इथल्या लोकांना माहिती दिलेली आहे, त्यांना सांगितले आपण की या दिवसांमध्ये काळजी घेऊन राहा, तसंच तुम्ही देखील या दिवसांमध्ये काळजी घेऊन राहा. तर कोणाच्या घरी साप आल्यास त्यांना मारू नका, जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर आता रेस्क्यू केलेल्या सापांना आपण लगेचच या ठिकाणी रिलीज करणार. तर आता रेस्क्यू केलेल्या दोन घोणस सापांना आपण या ठिकाणी रिलीज करतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.